और मैं नहीं चाहता हूं कि निर्दोष नागरिक इसके शिकार हो जाए और इसलिए ये फेक वीडियो, इन सब से हमारे समाज को बचाना हमारा दायित्व है।
पुण्यानंतर कराडच्या सभेत देखील लोकांनी मोदींच्या सभेतून काढता पाय घेतला. कराडच्या सभेतही मोदींचा बाजार उठला. 500 रुपये देऊन आणलेले लोक पहिल्या 5 मिनिटात परत जाऊ लागले. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांची हालत एकदम खराब झाली आहे. कराडच्या सभेत लोकांनी मोदींना न ऐकणंच पसंत केले. भाजपच्या नेत्यांची लांबलेली भाषणे, पूर्ण न केलेली आश्वासने, त्यामुळे लोकांची भाजपवर अत्यंत नाराजी आहे. ते भाजपच्या सभेतून दिसून देखील येत आहे. काल पुण्याच्या सभेत तर जेमतेम 20,000 लोकच आली होती आणि आज कराडच्या सभेत देखील लोक आलेली होती, परंतु हळूहळू त्यांनीही सभामंडपातून काढता पाय घेतला. त्यामुळे नरेंद्र मोदींना नाइलाजास्तव रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करावं लागलं.
ऐसे कोई भी वीडियो, कोई भी तस्वीर आपके व्हाट्सएप पर आए तो किसी सोशल मीडिया पर देखे जा रहे हैं। और इसलिए मैं छत्रपति शिवाजी महाराज की सातारा की पवित्र धरती से देशवासियों को कहना चाहता हूं, पुलिस को जानकारी दे, उसको फॉरवर्ड करने से पहले सोचिए, कहीं वो आपका भी नुकसान कर देगी, क्योंकि कानून बहुत कड़क है।
त्यामुळेच भाजपने लावलेला 400 पारचा नारा खरंच यशस्वी होईल का, ही आता शंकाच आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.